हळदी कुंकान ओटी माझी भरली, हळदी कुंकान ओटी माझी भरली ग, खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी, खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी.
खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी, खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी.
हळदी कुंकान ओटी माझी भरली, हळदी कुंकान ओटी माझी भरली ग, खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी, खंडेरायाची झाले मी मुरळी ग बाई मुरळी.
हो, तर हा आवाज ऐकणाऱ्या मातां भगिनींनो, श्रीराम दादा व मित्र परिवारातर्फे आपणा सर्वांसाठी आनंदाची बातमी. तर लक्षपूर्वक ऐका बरं का. जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्तीचा म्हणजेच मातां भगिनींचा सन्मान करण्यासाठी दिनांक चोवीस February दोन हजार चोवीस शनिवार रोजी आपल्या yawal शहरातील धनश्री चित्र मंदिर, धनश्री टॉकीजच्या मागील बाजूस श्री श्रीराम दादा पाटील आणि मित्र परिवारातर्फे खास मातां भगिनींसाठी आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम आहे हळदी कुंकू समारंभ, हळदी कुंकू समारंभ, हळदी कुंकू समारंभ. तर या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्रात गाजत असलेला लोकप्रिय महिला भगिनींचा आवडता कार्यक्रम म्हणजे new home minister, new home minister व खेळ पैठणीचा. तर या कार्यक्रमाला सादर करणार सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर आणि बालगायिका व टीव्ही स्टार कुमारी सह्याद्री मळेगावकर. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित महिलांना काही खेळ खेळायला मिळणार आणि या खेळांतील दीडशे म्हणजेच एकशे पन्नास विजेत्यांच्या बक्षिसांची लयलूट केली जाणार. तसेच उपस्थित महिलांमधून लकी कुपनद्वारे मुख्य बक्षीस म्हणजेच ग्रँड बक्षीस दिलं जाणार आणि हे ग्रँड बक्षीस आहे Sika electric scooter, Sika electric scooter. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक नग एलईडी टीव्ही, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक नग घरगुती आटा चक्की, तृतीय बक्षीस आहे एक नग गॅस शेगडी, चतुर्थ बक्षीस आहे एक नग मिक्सर, पाचवे बक्षीस आहे एक नग इलेक्ट्रिक इस्त्री, तसेच पंचवीस नग नाकातील नथनी आणि पंचवीस नग पैठणी साड्या, तसेच अनेक आकर्षक बक्षिसे मिळणार. तर मग चला मातां भगिनींनो, बक्षिसे मिळवण्यासाठी आणि पोट धरून धरून खळखळून हसण्यासाठी श्री श्रीरामदादा पाटील यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या समारंभाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. तर या कार्यक्रमाचं ठिकाण, दिनांक आणि वेळ पुन्हा लक्षात असू द्या. तर या कार्यक्रमाचं ठिकाण आहे आपल्या yawal शहरातील धनश्री चित्रमंदिर, धनश्री टॉकीजच्या मागील बाजूस. कार्यक्रमाची दिनांक आहे चोवीस February दोन हजार चोवीस शनिवार रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता. हो, हा कार्यक्रम अगदी वेळेवर सुरू होईल व अठरा वर्षाच्या वरील महिलांना या कार्यक्रमामध्ये भाग घेता येईल याची कृपया नोंद घ्यावी आणि कार्यक्रमाचा अवश्य अवश्य लाभ घ्यावा ही विनंती कळावे. धन्यवाद.